महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण माझी शाळा माझा अभिमान उपक्रमांतर्गत नांदुरी केंद्र शाळेत माजी विद्यार्थी स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्र शाळा नांदुरी येथे माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमांतर्गत माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. जुन्या आठवणींना उजाळा देत माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेविषयी प्रेम व कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच प्रकाश राऊत होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक दादाजी अहिरे, हिरामण अहिरे, रंगनाथ चौधरी आणि रमेश गवडी उपस्थित होते. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शाळेच्या शिक्षकवृंद, शालेय व्यवस्थापन समितीच्या उपस्थितीत कार्यक्रम रंगला. माजी सैनिक दादाजी अहिरे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की मी देशसेवा करण्यास सक्षम झालो, माझे श्रेय माझ्या या शाळेला आहे. शिक्षण नसते तर मी सैनिक बनू शकलो नसतो. यावेळी संतोष अहिरे, हिरामण अहिरे, किरण अहिरे, संदीप चोपडे यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. शाळेचे माजी विद्यार्थी मयूर पैंजणकर मयूर पैंजणवार यांनी शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करत सांगितले की या शाळेचे आपण सर्व देणे लागतो, त्यामुळे मी लवकरच शाळेला संगणक आणि विद्यार्थ्यांसाठी पाणी फिल्टर भेट देणार आहे. कार्यक्रमात उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर सर्वांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. या स्नेह मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी ताराचंद चौधरी, संतोष अहिरे, दिनेश राऊत, रवींद्र राऊत, सुभाष राऊत, भावळू बंगाळ, गंगाधर साबळे, गंगाधर चोपडे, गंगाधर भोये, संदीप चोपडे, नितीन राऊत आदींचा सहभाग लाभला. मेळावा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मीनाक्षी आहेर, शिक्षिका अहिरे व गांगुर्डे सर यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.